नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, केसागर पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. Departmental C D P O परीक्षा पूर्वीच्या ज्या आपल्या सेशनमध्ये आपण सिलेबस डिस्कस केला होता, ज्याप्रमाणे आपण सिलेबस डिस्कस केलेला आहे, पेपर एक मध्ये तुम्हाला मराठी, इंग्रजी आणि तुमचा जो जी केचा भाग आहे त्याची बरीच पुस्तके इथं सजेस्ट केलेली आहेत. पेपर एक मधला पाचवा आणि सहावा घटक आणि पेपर दोन पूर्णपणे तुमच्यासाठी इथं नवीन आहे आणि ज्याच्यासाठी कुठलं नाही, तो आपण इथं काही मोफत डेमो लेक्चर्स देणार आहोत. बाकी पेपर एक मधील पाच आणि सहा घटक आणि पेपर दोन पूर्णपणे तुम्ही बॅचेस जॉईन करू शकता. मी माझा नंबर पाठीमागच्या लेक्चरमध्ये शेअर केला. बाकी सगळी पुस्तकं तुम्ही केसागर पब्लिकेशनच्या ऑफिशियल वेबसाईटवरून परचेस करू शकता. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना पोहोचवा. आणि लक्षात घ्या, आता याच्यामध्ये आपण काही डेमो लेक्चर्स घेणार आहोत, ज्याच्यामध्ये पेपर दोन मधला हा एक पहिला नियम, पहिला म्हणजे आपण अनुक्रमेप्रमाणे न घेता काही महत्वाचे जे आधी घेतोय, ज्याच्यामध्ये महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी आपण इथं बघतोय. आता हा जो नागरी सेवा रजा नियम आहे हा तुमच्या सिलेबसमध्ये आहे. याच्यामधल्या काही महत्वाच्या तरतुदी आपण बघणार आहोत आणि त्याच्यावरती क्वेश्चन कसे विचारले जात आहेत ते देखील आपण इथं बघणार आहोत. ठीक आहे, ओके, क्लिअर. बघा, रजेची सर्वसाधारण तत्वे. आता लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही ओरिजिनल गव्हर्नमेंटचं डॉक्युमेंट ओपन करताना त्याच्यामध्ये खूप किचकट भाषेमध्ये दिलेलं असतं आणि ते वाचताना डिफिकल्ट पण जातं आणि तेवढं आपण इंटरेस्टनी वाचू पण शकत नाही. सो अशा पद्धतीने तुम्हाला इथं नोट्स मिळणं गरजेचं आहे. डायरेक्ट तुम्ही याच्यामध्ये नियम केले तरी चालतील. बाकी आपली जी प्रॉपर बॅचेस आहेत बॅचेसमध्ये तुम्हाला याच्याही पेक्षा डिटेलमध्ये सगळं मिळून जाईल. तर इथं आपण टू the point की काय विचारलं जाऊ शकतं एक्झाममध्ये तुम्हाला इथं सांगते मी. बघा, तुम्हाला साधा सिंपल क्वेश्चन येऊ शकतो की खालीलपैकी कोणत्या नियमामध्ये, किंवा तुम्हाला काय करतात माहिती का, सुरुवात क्वेश्चनची कशी करतात, महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी अंतर्गत. आता हे दिल्यामुळे काय होतं, आपण थोडंसं घाबरतो, कन्फ्यूज होतो. एक्झामचं टेम्परामेंट असतं, एवढ्या मोठ्या वर्डनं जर क्वेश्चनची सुरुवात होत असेल, कारण असे दहा ते बारा नियम तुम्हाला करायचे. सो लोकसेवा आयोगाची ही पद्धत आहे क्वेश्चन विचारायची. तर इथे तुम्हाला क्वेश्चन विचारला जातो की महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी अंतर्गत रजा हक्क म्हणून मागता येत नाही, हे खालीलपैकी कोणत्या नियमाअंतर्गत दिलेलं आहे. ऑप्शनमध्ये तुम्हाला नियम क्रमांक दहा, नियम क्रमांक अकरा, नियम क्रमांक बारा जे काय असेल ते असेल दिलं जाईल. ठीक आहे, ओके. तर हे नियम तुमचे पाठ असले पाहिजेत. आता आपण फक्त रजा नियमच करतोय का, मी तुम्हाला सांगितलं की दहा ते अकरा नियम आपण करतोय.
वारंवार रिव्हिजन खूप जास्त गरजेचे आहे आणि सगळ्यात महत्वाचं एमसीक्यू. ठीक आहे, नियम क्रमांक दहा मध्ये तुम्हाला दिलंय की रजा हक्क म्हणून मागता येत नाही, लक्षात घ्या. ठीक आहे, सिंपल क्वेश्चन बनवू शकतो. कोणत्या नियमामध्ये दिले किंवा रजा हक्क म्हणून मागता येईल. ओके, त्याच्यानंतर बघा नियम क्रमांक दहा मध्येच तुम्हाला दिलंय की रजा मंजूर करणारा सक्षम अधिकारी प्राधिकारी लोकसेवेच्या निकडीमुळे रजा नाकारू शकतो का, रद्द करू शकतो का. ठीक आहे, मला क्वेश्चन अगेन फ्रेम होतो की महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम दहा अंतर्गत रजा मंजूर करणारा सक्षम अधिकारी किंवा प्राधिकारी लोकसेवेच्या निवडीमुळे डॅश डॅश करू शकतो. ऑप्शन मध्ये असेल रजा नाकारू शकतो, रजा नाकारू शकत नाही, रजा रद्द करू शकतो, जे काय असेल ते असेल. तर तुम्हाला काय लक्षात ठेवायचं की नियम क्रमांक दहा मध्ये काय दिलंय की रजा मंजूर करणार. आता रजा कोण मंजूर करतं हेही तुम्हाला विचारलं जातं, सक्षम अधिकारी, बरोबर, प्राधिकारी. ओके, कशामुळे रजा रद्द करू शकतो? लोकसेवेच्या निकडीमुळे. हे प्रत्येक पॉइंट वरती म्हणताय, तुम्ही फक्त नियम बघू नका, बरोबर. याच नियमाला धरून तुम्हाला प्रत्येक पॉइंट वरती क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. तर नियम क्रमांक दहा, प्राधिकारी लोकसेवेच्या निकडीमुळे काय करू शकतो, एक तर रजा नाकारू शकतो किंवा रजा रद्द करू शकतो. ओके, तर आता हा जो नियम आहे दुसरा पॉइंट याच्यातला, याच्यावरती चार ते पाच क्वेश्चन इझिली तयार होतात, लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही प्रत्येक नियम अभ्यासाल ना तेव्हा तुम्हाला इथं थोडंसं परिपूर्ण तुमची प्रिपरेशन होऊ शकते. नियम क्रमांक दहा मध्येच तुम्हाला रजा मंजूर करणाऱ्या प्राधिकाऱ्यास कर्मचाऱ्याने मागितलेला रजेचा प्रकार बदलता येत नाही. तुम्हाला क्वेश्चन देत, देत दिला जातो किंवा खालील विधानांचा विचार केला करा असं म्हटलं जातं की महाराष्ट्र नागरी सेवा रजा अधिनियम किंवा नियम जे काय असेल ते असेल दहा अंतर्गत रजा मंजूर करणाऱ्या प्राधिकाऱ्याला कर्मचाऱ्याने मागितलेला रजेचा प्रकार डॅश डॅश. पहिला ऑप्शन असतो बदलता येतो, दुसरा ऑप्शन असतो बदलता येत नाही, किंवा अजून काही ऑप्शन असू शकतात. तर रजेचा प्रकार बदलू शकतो का प्राधिकारी? बदलू शकत नाही. हे कोणत्या कलम, कोणत्या नियमामध्ये दिले? नियम क्रमांक दहा मध्ये, बरोबर. नियम देऊन तुम्हाला तरतूद विचारली जाऊ शकते, तरतूद देऊन नियम विचारला जाऊ शकतो, सांगता येत नाही, बरोबर. त्यासाठी कर्मचाऱ्याची लेखी विनंती असली पाहिजे. तर लक्षात घ्या, ऑप्शन मध्ये तुम्हाला काय देतील की रजेचा प्रकार बदलता येतो, रजेचा प्रकार बदलता येते. तिसरा ऑप्शन असू शकतो की जर कर्मचाऱ्याची लेखी विनंती असेल तर रजेचा प्रकार बदलता येतो, बरोबर. तर हा तिसरा पॉइंट पण तुम्ही इथे लक्षात ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे, समजते का बघा. तर हे तीनच इथं तरतुदी आहेत. नियम दहा याच्यावरती तुम्हाला जवळजवळ नऊ ते दहा क्वेश्चन इथेच बनतात, लक्षात आलं. एवढा डीप मध्ये जर तुम्ही अभ्यास करत असाल तरच डिपार्टमेंटलची ही पोस्ट तुम्ही असा अभ्यास तुम्हाला प्रत्येक नियमांचा करायचा आहे. पेपर क्रमांक दोन तुम्हाला अशाच पद्धतीने डिटेलमध्ये करायचा आहे. जसं पोलीस सब इन्स्पेक्टरच्या परीक्षेमध्ये तुम्हाला कायदे असतात ना, सगळं फॅक्च्युअल असतं, तसंच तुम्हाला इथं करायचं आहे. ओके, लक्षात आलं? क्लिअर? चला पुढे बघा, महत्वाची तरतुदी इथे दिलेत बरं का. नियम क्रमांक चार बघा, कर्मचारी सेवेत असताना त्याच्या विनंतीवरून भूतलक्षी प्रभावाने एका प्रकारच्या रजेचे दुसऱ्या प्रकारच्या रजेमध्ये परिवर्तन करतात. लक्षात ठेवा बरं का, कोणत्या नियमामध्ये हे दिलेलं आहे. सेवेत असताना त्याच्या विनंतीवरून भूतलक्षी प्रभावाने पूर्वीचा पूर्वीच्या दिनांकाने वगैरे, बरोबर, की अगोदरच्या एका प्रकारच्या रजेचं दुसऱ्या प्रकारच्या रजेमध्ये परिवर्तन करता येतं, बरोबर. आता इथे कंडिशन आहे बघा, पण त्यावेळी ज्यावेळी हे परिवर्तन करतायत त्यावेळी तशी रजा अनुदेय असली पाहिजे, हे खूप महत्वाचं आहे. ओके, कशी असली पाहिजे? अनुदेय असली पाहिजे. आणि हे जे रजेचं परिवर्तन होतंय ना, तर या परिवर्तनामुळे जादा देण्यात आलेल्या रकमेची वसुली जाते किंवा थकबाकीची रक्कम दिली जाते. हे कोणत्या नियमामध्ये दिलेलं आहे? नियम क्रमांक चार मध्ये. ठीक आहे, हे क्लिअर? तर हा नियम क्रमांक चार, याच्यामध्ये तुम्हाला भूतलक्षी प्रभाव आणि अनुदेय असली पाहिजे या दोन पॉइंट्स वरती क्वेश्चन शक्यता नाकारता येत नाही. लक्षात घ्या, रजा नियम, याचं इंट्रोडक्शन, याच्यामध्ये किती नियम आहेत, किती भाग आहेत, हे सगळं आपल्याला डिटेल बॅच मध्ये शिकायचं आहे. ओके, इथे जस्ट आपण डेमो लेक्चर्स म्हणून हे लेक्चर कंडक्ट करत आहोत. अनुपस्थितीचा कालावधी भूतलक्षी प्रभावाने असाधारण रजेत परिवर्तित करता येतो का? जर करता येत असेल तर रजा नियमामध्ये कोणत्या नियमांतर्गत हे दिले? तर नियम त्रेसष्ट पोट सॉरी पोट नियम सहा, बरोबर. लक्षात घ्या, अनुपस्थितीचा कालावधी भूतलक्षी प्रभावाने काय करता येतो? असाधारण रजेत परिवर्तित करता येतो. आणि इथं बघा, आता ही जी रजा असते ना अशा प्रकारची, जी भूतलक्षी प्रभावाने परिवर्तित करता येते, ही रजा उपभोगण्यापूर्वी अर्ज करून मंजूर करून घेतली जात नाही, उपभोग झाल्यानंतर घेतली जाते. लक्षात घ्या, तर अनुपस्थिती नियमित करण्यासाठी ही रजा काय केली जाते? नंतर मंजूर केली जाते. तुम्हाला विचारलं जातं की कोणती रजा नंतर मंजूर केली जाते, कोणत्या नियमाअंतर्गत आहे वगैरे वगैरे. ठीक आहे, ओके, लक्षात आलं. तर ही जी तत्व आहेत ना रजेची सर्वसाधारण तत्व, हे जे नियम दिले त्याच्यामधल्या प्रत्येक शब्दावरती तुम्ही फोकस करा. जेव्हा तुम्ही प्रत्येक शब्दांवरती फोकस कराल ना, तेव्हाच तुम्हाला लक्षात येईल की बाबा परीक्षेमध्ये काय आणि कशा पद्धतीनं विचारलं जाणार आहे. ठीक आहे, ओके. नेक्स्ट बघा, नियम क्रमांक सोळा.
नियम क्रमांक सोळा काय दिले? नियम क्रमांक सोळा मध्ये कोणत्याही प्रकारची रजा सतत पाच वर्षाहून अधिक कालावधी करता मंजूर करता येत नाही. क्वेश्चन बनतो इथं की खालीलपैकी महाराष्ट्र रजा नियम खालीलपैकी कोणत्या नियमाअंतर्गत असं दिलेलं आहे की कोणत्याही प्रकारची रजा सतत पाच वर्षाहून अधिक कालावधी करता मंजूर करता येत नाही किंवा सतत डॅश डॅश वर्षाहून अधिक कालावधी करता मंजूर येत नाही. फॅक्च्युअल पॉइंट्स तुम्हाला विचारले जाणार. ठीक आहे, ओके. पूर्वी पाच वर्ष अनुपस्थित राहिल्यास नोकरी गमवावी लागत होती, बरोबर, हेही लक्षात ठेवा. पण आता सलग रजा मंजुरी प्रतिबंध, लक्षात आलं? नियम क्रमांक सोळा विसरू नये. त्याच्यानंतर आहे नियम क्रमांक सोळा मध्ये सातवा पॉइंट, रजेच्या कालावधीत नोकरी किंवा व्यवसाय सक्षम प्राधिकाऱ्याच्या पूर्व मंजुरीशिवाय स्वीकारता येत नाही. म्हणजे एखादा कर्मचारी आहे, त्यानं रजा घेतलीये, बरोबर, आणि रजेच्या कालावधीमध्ये तो दुसरी नोकरी करतोय किंवा काहीतरी व्यवसाय करतोय, तर हे चालेल का? नाही चालणार, कारण का सक्षम प्राधिकाऱ्याची पूर्व मंजुरी नाही. हे कशामध्ये दिले? नियम क्रमांक सोळा मध्ये दिले. चोवीस तास सरकारी नोकर हे तत्व कोणत्या नियमाच्या पाठीमागे आहे? नियम क्रमांक सोळा, सक्षम प्राधिकाऱ्याच्या पूर्व मंजुरीशिवाय रजेच्या कालावधीमध्ये तुम्ही दुसरा व्यवसाय करू शकत नाही, दुसरी नोकरी करू शकत नाही. सहसा अशी परवानगी मिळतच नाही, लक्षात घ्या. ओके, नियम क्रमांक सोळा. नेक्स्ट बघा, नियम क्रमांक चाळीस, राजपत्रित कर्मचाऱ्यास शासकीय वैद्यकीय अधिकाऱ्याच्या वैद्यकीय प्रमाणपत्राच्या आधारे वैद्यकीय कारणास्तव रजा मंजूर करता येते. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, तुम्हाला इथं क्वेश्चन बनू शकतो. याच्यामध्ये राजपत्रित कर्मचारी, शासकीय वैद्यकीय अधिकारी हे दोन शब्द खूप जास्त महत्वाचे आहेत. मेडिकल सर्टिफिकेट, वैद्यकीय प्रमाणपत्राच्या आधारे रजा मंजूर करता येते का? करता येते. आता हे झालं राजपत्रित कर्मचाऱ्यांमध्ये, बरोबर, याला मी एक नंबर देते. म्हणजे अराजपत्रित कर्मचारी आहेत ना, यांना काय करावं लागतं? नोंदणीकृत वैद्यक व्यावसायिकच्या वैद्यकीय प्रमाणपत्राच्या आधारे वैद्यकीय रजा मंजूर करता येते. इथं शासकीय वैद्यकीय आधार अधिकाऱ्याच्या वैद्यकीय प्रमाणपत्र म्हटले, तर नोंदणीकृत वैद्यकीय व्यवसायाच्या वैद्यकीय प्रमाणपत्र म्हटले. हा जो डिफरन्स आहे त्या डिफरन्स मधूनच तुम्हाला क्वेश्चन बनतात, लक्षात घ्या, बरोबर. काय विचारलं जातं आणि कसं विचारलं जातं हे इथं खूप जास्त महत्वाचं आहे. नियम क्रमांक चाळीस, फरक फक्त राजपत्रित अराजपत्रित दोन्ही मधला आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आहे नियम क्रमांक एक्केचाळीस, रजा मंजूर करणाऱ्या सक्षम प्राधिकाऱ्याला स्वेच्छा निर्णयानुसार दुसरे वैद्यकीय मत घेता येते. ओके, रजा मंजूर करणारा जो सक्षम प्राधिकारी आहे ना, त्याला जर वाटलं की नाही बाबा हा कर्मचारी काहीतरी खोटं बोलतोय किंवा ह्यानं खोटं मेडिकल सर्टिफिकेट बनवून आणलंय, तो दुसरं वैद्यकीय मत विचारात घेऊ शकतो. लक्षात घ्या, म्हणजे सामान्यतः रजेचा अर्ज आल्याबरोबर म्हणजे रजा चालू असताना ही कार्यवाही अपेक्षित, बाबा खरंच मेडिकल इमर्जन्सी आहे का, कर्मचारी परत हजर होताना ही कार्यवाही केली जाते व ती निरुपयोगी ठरते, त्याच्यामुळे चालू असतानाच ही कार्यवाही केली जाते. नियम क्रमांक एक्केचाळीस. नियम क्रमांक सत्तेचाळीस, वैद्यकीय कारणास्तव रजेवर असलेल्या कर्मचाऱ्याने वैद्यकीय स्वास्थ्य प्रमाणपत्र सादर केल्याशिवाय त्याला कामावर घेता येत नाही. जर तुम्ही रिझन दिले की मी या रिझनमुळे रजा घेतोय, जर तुम्ही ते प्रमाणपत्र पुढे दिलं तर तुम्ही पुढे कामावरती कंटिन्यू करत नाही. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट बघा, नियम क्रमांक अठ्ठेचाळीस, रजा संपल्यानंतर बघा रजा संपल्यानंतर कामावर अनुपस्थित जर राहिलात तर शिस्तभंगाची कारवाई कोणत्या नियमाअंतर्गत होते? नियम क्रमांक अठ्ठेचाळीस अंतर्गत होते. असे क्वेश्चन खूप जास्त येण्याची शक्यता असते. नियम क्रमांक एकोणपन्नास, रजा संपण्याचा दिवस ते कामावर रुजू होण्याचा दिवस, बरोबर, या दरम्यानचा संपूर्ण कालावधी ज्याच्यामध्ये रविवार सुट्ट्या धरल्या जातात हा काळ डॅश डॅश म्हणून धरण्यात येतो. अनुपस्थितीचा काळ कशामध्ये दिलाय? नियम क्रमांक एकोणपन्नास. Okay, clear. कोणता काळ असा तुम्हाला ऑप्शन विचारला जाऊ शकतो, तर तो असतो कोणता काळ? अनुपस्थितीचा काळ. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट क्वेश्चन बघा, रजेच्या मागे किंवा पुढे जर सार्वजनिक सुट्ट्या असतील तर त्या जोडून घेता येतील. कार्यालयीन कामकाज करणाऱ्यांना ही सवलत मिळते, पण फील्डमध्ये जर पर्यायी कर्मचारी उपलब्ध असेल तरच, पर्यायी कर्मचारी जर उपलब्ध नसेल तर असा लाभ मिळतो का? लक्षात घ्या, असा लाभ मिळत नाही. ठीक आहे, ओके, क्लिअर, हे लक्षात ठेवा. नेक्स्ट बघा, नियम क्रमांक बावीस, राजीनाम्यामुळे कर्मचाऱ्याच्या शिल्लक रजेवरील हक्क सामान्यतः संपतो. सिंपल सेंटेन्स आहे, बरोबर आहे, बरोबर. पण सरकारी कर्मचाऱ्याने आपल्या पदाचा राजीनामा देऊन शासनाच्या अन्य विभागास नामनिर्देशनाने नेमणूक स्वीकारल्यास तो राजीनामा तांत्रिकदृष्ट्या त्याचा स्वतःचा आहे का नाही, तो ज्या पदाचा आहे त्या पदाचा राजीनामा आहे, बरोबर समजला जातो. आणि शासकीय सेवेचा नाही, त्याच्यामुळे राजीनाम्याच्या दिवशी शिल्लक असलेली सगळी रजा नवीन नियुक्तीच्या ठिकाणी काय केली जाते, हिशोबात घेण्यात येते. खूप जास्त महत्वाचं आहे. जर तुम्ही राजीनामा देत असाल, वैयक्तिक राजीनामा, पदाचा नाही राजीनामा, ठीक आहे, पदाचा राजीनामा असेल तर त्या ज्या रजा असतात ना त्या रजा पुढे काय केल्या जातात, कंटिन्यू केल्या जातात. हे कशामध्ये दिले, कोणत्या नियमामध्ये दिले, नियम क्रमांक बावीस मध्ये दिले, तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, ओके, क्लिअर.
याच्यानंतर तुम्हाला सगळ्यात जास्त क्वेश्चन येतात रजेच्या प्रकारावरती, बरोबर, ज्याच्यामध्ये तुम्हाला देय आणि अनुदेय रजा आणि विशेष रजा. ओके, फॅक्च्युअल क्वेश्चन राहतात की अर्जित रजा कशामध्ये आहेत, नियम क्रमांक पन्नास एक्कावन्न, नियम क्रमांक पन्नास एक्कावन्न, अर्धवेतनी रजा नियम साठ, परिवर्तित रजा नियम एकसष्ट, अनर्जित रजा नियम बासष्ट, असाधारण रजा नियम त्रेसष्ट. आता हे कंटेंट तुम्हाला अ गट आणि ब गट अशा पद्धतीने जोड्या लावा म्हणून सुद्धा दिलं जाऊ शकतं. तिथं कन्फ्युजन होऊ शकतं आपलं की बाबा अर्ध अर्जित रजा कोणत्या नियमामध्ये दिलेत, अर्धवेतनी रजा कोणत्या नियमामध्ये दिलेत, बरोबर, असा तुम्हाला क्वेश्चन बनू शकतो. किंवा विशेष रजेबद्दल पण असा क्वेश्चन बनू शकतो. प्रसूती आणि गर्भपात रजा अ गट ब गट, विशेष विकलांगता रजा नियम पंच्याहत्तर, विशेष विकलांगता रजा अपघाती इजा आणि हेतू पंच्याहत्तर शहात्तर लागोपाठ आहेत, लक्षात ठेवा. रुग्णालयीन रजा नियम सत्याहत्तर, खलाशांची रजा नियम अठ्याहत्तर, क्षयरोग कर्करोग कुष्ठरोग पक्षाघात नियम एकोणऐंशी आणि अध्ययन रजा नियम. तर हे जे देय अनुदेय रजा आहेत आणि विशेष रजा आहेत ना, तर याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन अ गट ब गटामध्ये जोड्या लावामध्ये विचारले जाऊ शकतात किंवा फिल इन the blanks मध्ये विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, ओके. आता इथे तुम्हाला अनुक्रमांक तीन आणि चार हे अर्धवेतनी रजेचाच उपप्रकार आहे असं दिलेलं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, क्लिअर. तर हे आपल्याला इथे थोडंसं टीप दिलेली आहे, बाकी हे सगळं तुम्हाला डिटेलमध्ये बॅचमध्ये होऊन जाईल. आता याच्यामध्ये तुम्हाला हे प्रकार तर तुम्ही बघितले, then पुढे आपल्याला विचारलं जाऊ शकतं की हे देय आणि अनुदेय रजेची वैशिष्ट्ये काय आहेत, बरोबर. अर्जित रजा काय असते, ज्याचा नियम क्रमांक पन्नास आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला अर्जित रजेबद्दलची इन्फॉर्मेशन विचारली जाऊ शकते. ठीक आहे, तुम्हाला सांगते आपल्याला काय काय विचारलं जाऊ शकतं. त्याच्यानंतर तुम्हाला अजून काय विचारलं जाऊ शकतं, अर्धवेतनी रजा म्हणजे काय, ओके. त्याच्यानंतर तुम्हाला विचारलं जाऊ शकतं परिवर्तित रजा म्हणजे काय, जी नियम क्रमांक एकसष्ट मध्ये आहे. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला अनर्जित रजा नियम क्रमांक बासष्ट, बरोबर, कोणत्या स्वरूपामध्ये मंजूर केली जाते, किती दिवसापर्यंत ही रजा मंजूर करता येते, अशा पद्धतीचे क्वेश्चन तुम्हाला विचारले जातात. त्याच्यानंतर असाधारण रजा, बरोबर, ह्याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. त्याच्यानंतर तुम्हाला प्रसूती रजा, गर्भपात रजा याच्याबद्दल क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. फॉर एक्झाम्पल, महिला कर्मचाऱ्यांना डॅश डॅश दिवस पूर्ण वेतनी रजेच्या स्वरूपामध्ये हे विचारलं जातं तुम्हाला. Okay, clear. त्याच्यानंतर तुम्हाला अजून काय विचारलं जाऊ शकतं, तुम्हाला प्रसूती रजा, विशेष विकलांगता रजेबद्दल क्वेश्चन येऊ शकतो. ओके, विशेष विकलांगता रजा अपघात आहे, हेतू पुरस्पर आहे, दोन्ही तुम्हाला विचारलं जाऊ शकतं.
नियम एकोणऐंशी बद्दल तुम्हाला क्वेश्चन येऊ शकतो. ठीक आहे, ओके. अशा पद्धतीनं हे फक्त आपल्याला बुलेट पॉइंट्स करायचे नाहीये, तर याच्यामध्ये हे सगळं कंटेंट करायचं आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. अध्ययन रजा असेल, त्याच्यानंतर रजा रोखीकरण जे तुम्हाला नियम क्रमांक पासष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर मध्ये दिलेला आहे, तेही तुम्हाला करायचं आहे. आपल्याला वाटतं हे खूप सोपं आहे, पण इतकं सोपं नाहीये, त्यासाठी वारंवार आपल्याला रिव्हिजन लागते. किरकोळ रजा याच्याबद्दलही तुम्हाला क्वेश्चन बनवू शकतो. मोबदला सुट्टी आहे, विशेष किरकोळ रजा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अजून याच्यामध्ये बरचसं कंटेंट आहे की ज्याच्यावरती वारंवार क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, तर हे जस्ट एक डेमो लेक्चर होतं. याच्यामधला प्रत्येक नियम, प्रत्येक रजेचा प्रकार आपण डीपमध्ये इथं डिस्कस करणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांना प्रॉपर बॅचेस जॉईन करायचे आहेत, माझा नंबर मी इथे शेअर चार झिरो तीस त्र्याहत्तर या नंबरवरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, मेसेज करा किंवा कॉल करा, चालेल, काही हरकत नाही. तर हा जो कोर पार्ट आहे, हा कोर पार्ट व्यवस्थित जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुम्ही पेपरला म्हणजे धाडसाने सामोरे जाऊ शकाल. खूप चांगली पोस्ट आहे, खूप चांगली ॲडव्हर्टाईज आहे. संधीचं सोनं करा, भरपूर अभ्यास करा. बाकीची पुस्तक सूची मी तुम्हाला दिली आहे, त्याच्याबद्दल जर काही अडचणी असतील तर तुम्ही मला मेसेज करू शकता, कॉल करू शकता. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे लेक्चरच्या ज्या नोटिफिकेशन आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.